नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी शेतकरी मित्रांनो, शेतकरी आपल्या शेतात पिके घेत असतो आणि ते पीक पूर्ण येईपर्यंत त्याला खूप नैसर्गिक आपत्ती येत असतात. त्या आपत्तीपासून शेतकऱ्यांचा बचाव करण्यासाठी पंतप्रधान फसल विमा योजना ही एक मोठी वरदायिनी ठरली आहे. पण या पीक विमा योजनेत मोठे घोळ होत चालले आहेत. अनेक बोगस प्रकरणे यामध्ये उजेडात येत आहेत. गेल्या दोन वर्षापासून हे वाढतच चालले आहे. फळबाग नसून त्याची नोंद करणे, त्याचाही पीक विमा भरणे, तसेच जे पिकाचा आपण नोंद केलेले आहे, ज्या पिकाचा आपण विमा भरला आहे त्याचे प्रत्यक्ष शेतात नोंद नसणे, प्रत्यक्षात शेतात ते पीक नसणे असे सर्रास प्रकार दिसत आहेत. त्यामुळे शासनाचा पैसा ज्याला भेटायचा त्याला भेटत नाही. त्यामुळे कृषी विभाग आता सतर्क झालेला आहे. पहिले कारवाई करायचे, पण ते कारवाई कसे करायचे की ज्याने समजा असा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे तर त्याची व्याजासकट वसुली करायची. पण तरी अशी कारवाई करून देखील असे प्रकार सतत वाढत चालले आहेत. त्यामुळे शासन आता ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहे. याला उपाय म्हणजे यापेक्षा अजून कडक कारवाई करणे हे शासनाच्या म्हणजे कृषी आयुक्तालयाच्या लक्षात आलेले आहे आणि त्यांनी ती पावले अशा तक्रारी आल्यानंतर त्यांनी ही पावले उचलायला सुरुवात केली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त असं पद्धत असे म्हणजे बोगस प्रकरणे घडलेले आहेत असे सुद्धा शासनाचं म्हणणं आहे. आता बघा, यासाठी कृषी आयुक्तालयाला एक प्रस्ताव आला आहे. त्या प्रस्तावानुसार असे जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना इतर कोणत्याही शासकीय योजनेचा पुढील पाच वर्षे कोणताही लाभ भेटू नये, तसेच कायदेशीर कारवाईही त्यांच्यावर करण्यात यावी. आता या प्रस्तावावर नेमकं शासन काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे की कृपया अशा चुकीच्या आणि बोगस पद्धती पद्धतीपासून आपण लांब राहावे की जेणेकरून अशी कारवाईची वेळ आपल्यावर येऊ नये, त्यामुळे तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकते. आता बघा, हे सर्व करणे एकटे शेतकऱ्याच्या हातात आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण एकट्या शेतकऱ्याच्या हातात काही नसते. समजा शेतकरी अशा प्रकारची म्हणजे जेव्हा पिकाचे नुकसान झाले आहे याची संपूर्ण माहिती म्हणजे जो इंटिमेशन क्लेमसाठी शेतकरी देत असतो त्याची माहिती तेव्हा संबंधित कंपनीला त्यावेळेस ज्यावेळेस शेतकरी देतो तेव्हा त्या कंपन्यासुद्धा त्यांना अप्रुव्हल देऊन टाकतात आणि त्याचा जो निधी आहे तो केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्याकडून आपल्या स्वतःच्या घशात घालून घेतात. मग बघा, एकटा शेतकरी याला जबाबदार नाही, मग त्याला एकालाच शिक्षा का? जेवढा शेतकरी जबाबदार असतो तेवढ्याच विमा कंपन्यासुद्धा याला जबाबदार आहेत. विमा कंपन्यासुद्धा कोर्टाने आदेश देऊनसुद्धा पीक विम्याचे वितरण करत नाहीत. जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना काढूनसुद्धा ते पीक पीक विम्याचे वितरण करत नाहीत. मग हे सुद्धा कायदेशीर नाही.
हे सुद्धा कायद्याचे उल्लंघनच आहे. मग त्यावेळी आम्ही गुन्हा केला आहे, आमच्यावर शासनाने त्वरित कारवाई करावी अशा प्रकारचा प्रस्ताव विमा कंपन्या का सादर करीत नाहीत? पण विषय जेव्हा शेतकऱ्यांच्या बाबतीतचा असेल तेव्हा मात्र लगेच त्यांच्या ताबडतोब कारवाईची अपेक्षा ठेवणे हे सुद्धा विमा कंपन्यांचं चुकीचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अशी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई जरूर व्हावी, आम्ही त्याचं समर्थन करत नाही, पण त्यासाठी मदत करणाऱ्या अशा विमा कंपन्यावर देखील तेवढीच कारवाई करायला हवी, कारण मान्यता देण्याचे काम विमा कंपन्याच करत असतात. असो, आता सरकार या प्रस्तावावर काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.